नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसा विकत आहे तर आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील हे कांदा बाजार भाव संपूर्ण बाजार समितींचे आहे. तर अकोला बाजार समिती आहे, कांदा आहे उन्हाळ. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 6 तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. अकोल्यामध्ये आवक आहे 1775 क्विंटलची, कमीत कमी दर 800 तर सर्वसाधारण 1200, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल कांदा विकला इथे. तर पुढील बाजार समिती आहे कोपरगाव बाजार समिती आहे, कांदा आहे उन्हाळ. तर कोपरगावमध्ये आवक आलेली आहे 11,660 क्विंटलची. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर इथे 1000 तर सर्वसाधारण दर आहे 1760 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल कोपरगावमध्ये कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे शेवगाव बाजार समिती, मार्केट नंबर 1, आवक 2620 क्विंटलची, कमीत कमी दर 1600 तर सर्वसाधारण दर आहे 1600, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर. तर अहमदनगरमध्ये कांदा आहे उन्हाळी, आवक आहे 75,491 क्विंटलची. तर अहमदनगरमध्ये आवक खूप जास्त मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे 75,491 क्विंटलची. तर कमीत कमी 200 रुपये दर मिळाला आहे, सर्वसाधारण 1650 तर जास्तीत जास्त दर इथे 2100 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर हे होते अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव.